आपल्याला हे माहित आहे का? या मालिकेतून आम्ही तुम्हाला विज्ञान, इतिहास, भाषा आणि रोजच्या जीवनातील रंजक माहिती थोडक्यात सांगणार आहोत. रोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला हे माहित आहे का की आपण शिंकताना आपले डोळे आपोआप का मिटत असतील? शिंक ही आपल्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपल्या नाकात धूळ, परागकण, जंतू आणि इतर त्रासदायक घटक गेले की शरीर त्यांना बाहेर टाकण्यासाठी शिंकते. मग डोळे का मिटत असतील? आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंना नियंत्रित करणारा ट्रायजेमिनल नर्व्ह आणि डोळ्यांना नियंत्रित करणारा ऑक्युलोमोटर नर्व्ह हे एकमेकांशी जोडलेले असतात. त्यामुळे शिंक आली की डोळ्याचे स्नायू आपोआप आकुंचन पावतात आणि डोळे मिटतात. शिंकताना नाकातून खूप वेगाने म्हणजेच एकशे साठ किलोमीटर पर तास एवढ्या वेगाने हवा, थेंब, जंतू बाहेर फेकले जातात. जर डोळे उघडे राहिले तर हे जंतू किंवा सूक्ष्मकण डोळ्यात जाऊ शकतात. म्हणून शरीर- शरीराची सुरक्षा यंत्रणा कार्यरत होते आणि डोळे बंद होतात. बघा तर बरं, तुम्हाला जमते का डोळे उघडे ठेवून शिंकणे?